नमस्कार, मी प्राची साळुंखे. महाराष्ट्र कॉलिंग या विशेष कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. परदेशात वैद्यकीय शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्यांसाठी हा एपिसोड अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आज आपण चर्चा करणार आहोत रशियामध्ये एमबीबीएस करण्याची संधी या विषयावर. आणि चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत एके एज्युकेशनल कन्सल्टंटचे डिरेक्टर डॉक्टर Amit Kamle. आपण त्यांचं स्वागत करूयात. सर, आपलं कार्यक्रमात खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
तर कार्यक्रमाला आपण सुरुवात करणारच आहोत, मात्र सरांविषयी अधिक जाणून घेऊयात. डॉक्टर Amit Kamle हे एके एज्युकेशनल कन्सल्टंटचे डिरेक्टर आहेत. त्यांनी वेल्गोग्रॅड मेडिकल युनिव्हर्सिटीमध्ये वैद्यकीय शिक्षण घेतलंय. ते रशियातील स्टेट आणि फेडरल युनिव्हर्सिटीचे अधिकृत प्रतिनिधी आहेत. AKEC Russian सरकारी वैद्यकीय विद्यापीठांसोबत पंचवीस वर्षांपासून ते संलग्न आहेत. आजपर्यंत अकराशे पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना त्यांनी रशियामध्ये वैद्यकीय प्रवेश मिळवून दिलाय. महाराष्ट्रात आणि भारतातील त्यांचे नव्वद ते पंच्याण्णव टक्के विद्यार्थी हे एफ एम जी परीक्षा पहिल्या प्रयत्नांमध्येच पास होतात आणि एम्स सारख्या नामांकित संस्थेतून ते पोस्ट ग्रॅज्युएशन देखील करतायत आणि डी एन बी करून सरकारी आणि खाजगी हॉस्पिटलमध्ये कार्यरत देखील आहेत. आज भारतामध्ये अनेक नामांकित संस्थांनी वेळोवेळी त्यांच्या या कार्याची दखल घेतली आहे. डॉक्टर Amit Kamle यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलंय. माजी राष्ट्रपती सौ प्रतिभाताई पाटील, बाबासाहेब पुरंदरे, सुपर थर्टीचे आनंद कुमार, रमेश सिप्पी, त्याचप्रमाणे अभिनेत्री करीना कपूर खान, त्याचप्रमाणे भाजपचे नेते विनोद तावडे यांच्या हस्ते देखील हे पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आले. त्याचप्रमाणे दोन हजार सतरामध्ये रशियन सरकार देखील त्यांनी देखील त्यांचा गौरव केलेला आहे. त्यांना लेटर ऑफ ग्रॅटिट्यूडने सन्मानित करण्यात आलेला आहे रशियामध्ये. चला तर मग कार्यक्रमाला सुरुवात करूयात. खूप सारे प्रश्न सर तुम्हाला विचारायचे आहेत, कारण खूप साऱ्या पालकांची देखील इच्छा असते की आपल्या मुलाने हे बाहेरच्या देशामध्ये जावं आणि शिक्षण घ्यावं. मात्र कुठेतरी बारावीला कमी मार्क्स मिळतात आणि त्यांना भारतामध्ये ऍडमिशन मिळत नाही, अशा पण काही घटना घडतात. तर सुरुवातीला आपण पाहतोय की बारावी आणि नीटचा निकाल जाहीर झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो तो म्हणजे ऍडमिशनचा. तर ही प्रोसेस नेमकी कशी होते आणि आता जर ऍडमिशनचा विचार केला तर कुठेतरी कॉम्पिटिशन असल्यासारखं पाहायला मिळत आहे.
करेक्ट करेक्ट.
तर ही कॉम्पिटिशन लेवल जी आहे ती आताची कशी आहे आणि कसं तुम्ही मार्गदर्शन कराल?
नक्कीच, जे विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना हार्दिक शुभेच्छा. नक्कीच या वर्षीचा नीटचा जो फिजिक्स आणि के केमिस्ट्रीचा जो पेपर होता तो थोडासा लेंदी आणि थोडासा अवघड होता असं ऐकायला मिळत आहे. बायोलॉजीचा पेपर ओके होता. कदाचित कॉन्सेप्च्युअल क्वेश्चन्स असू शकतात किंवा ॲप्लिकेशन बेस्ड क्वेश्चन्स असल्या कारणाने देखील काही विद्यार्थ्यांना हा पेपर अवघड वाटू शकतो. आता जर आपण कॉम्पिटेटिव्ह लेवल जर बघितली तर ह्या वर्षी अंदाजे twenty two point seven lakh विद्यार्थी कॉम्पीट करत आहेत. भारताच्या अंदाजे एक लाख अठरा हजार सीट्स, मग ते गव्हर्मेंटच्या असू देत, प्रायव्हेट असू देत, डीम्ड युनिव्हर्सिटीजमध्ये जेवढ्या सीट्स आहेत त्यासाठी कॉम्पिटिशन लेवल जर बघितलं तर ते अधिक आहे. सो नक्कीच रशियाची ही एक सुवर्णसंधी आहे. मात्र ॲडमिशन घेण्या अगोदर काही गोष्टी पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी करणं गरजेचं आहे. सो सर्वप्रथम आपण बघूया की विद्यार्थी काय करू शकतात. तर त्यांनी रिसर्च करणं गरजेचं आहे की भारताच्या बाहेर कोणत्या कंट्रीमध्ये जाऊन ते त्यांचं एज्युकेशन घेऊ शकतात, त्याचे भारताबरोबर कसे संबंध आहेत, किती वर्ष विद्यार्थी या कंट्रीमध्ये जात आहेत आणि तिथून पासआउट झाल्यानंतर किती विद्यार्थी आज भारतामध्ये त्यांची वैद्यकीय सेवा देत आहेत हे चेक करणं खूप गरजेचं आहे. नंतर त्या देशामध्ये असलेले कोणते प्रोग्रॅम्स आहेत, त्याच्या ड्युरेशन किती आहे, हे कंट्री जी आहे ही N M C guidelines follow करत आहे का, याची संपूर्ण माहिती आपल्याला W W W dot N M C India dot O R G या वेबसाईटवरून देखील मिळू शकते. हा रिसर्च झाल्यानंतर दुसरा रिसर्च जो आहे तो म्हणजे कोणत्या विद्यापीठामध्ये शिकायचं, प्रायव्हेट विद्यापीठात शिकायचं की गव्हर्मेंट युनिव्हर्सिटीमध्ये शिकायचं, कोणत्या माध्यम त्या विद्यापीठामध्ये आहे, इंग्रजी माध्यमात आहे का त्यांच्या भाषेमध्ये ते शिकवणार, ट्रेनिंग टीचिंग मॉड्यूल कसं आहे, राहण्याची सोय कशी आहे, जेवणाची सोय कशी आहे, सिलेक्शन प्रोसेस ह्या विद्यापीठाची कशी आहे, लोकेशन आणि त्या सिटीमधलं असलेलं पॉप्युलेशन कसं आहे हे देखील चेक करण्याची गरज आहे. एकदा हा रिसर्च झाल्यानंतर विद्यार्थ्यांनी जो सेकंड स्टेप आहे त्याला आपण म्हणू शकतो प्लॅनिंग, की कोर्सचा रिसर्च सगळा केला मात्र कोर्स बदलणार नाही आहे, तो एम बी बी एसचाच कोर्स आहे जो अतिशय कठीण कोर्स असणार आहे.
बरोबर.
सो हा कोर्स आपल्याला झेपेल का हे विद्यार्थ्यांनी आयडेंटिफाय करणं गरजेचं आहे. जर त्याचं उत्तर येस असेल तर नक्कीच विद्यार्थ्यांनी पालकांना इन इन्व्हॉल्व करणं गरजेचं आहे. जर त्याचं उत्तर नो असेल तर कदाचित विद्यार्थी इथंच काही ऑल्टरनेटिव्ह कोर्सेस करू शकतात. मात्र जर त्याचं उत्तर येस आणि नो असेल तर मात्र विद्यार्थ्यांनी परदेशात ॲडमिशन घेणं थोडंसं टाळलं पाहिजे.
बरोबर.
तिसरा जो स्टेप जो विद्यार्थ्यांनी करणं गरजेचं आहे ते म्हणजे त्यांचे डॉक्युमेंटेशन, म्हणजे अगदी दहावीचे, अकरावीचे, बारावीचे मार्कशीट, नीटचा त्यांचा स्कोअर कार्ड आणि पासपोर्टसाठी टाईममध्ये ॲप्लिकेशन करणं देखील तितकीच गरजेचं आहे. ए के सीची टीम ह्याच्यामध्ये त्यांचं मार्गदर्शन करू शकते. आणि ह्याच्यात पालकांचा सगळ्यात महत्त्वाचा रोल काय आहे की पालकांनी ॲनालाइज करण्याची गरज आहे की विद्यार्थ्यांची मानसिक तयारी आहे का परदेशात जायची, त्याच्यानंतर तिकडची सेफ्टी सिक्युरिटी कशी आहे, काही फिनान्शियल अरेंजमेंट्स त्यांनी करणं गरजेचं आहे, काही डेडलाईन स्वतःसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी ठेवणं देखील गरजेचं आहे आणि आयडेंटिफाय करणं गरजेचं आहे की आपण एका एजंटला अप्रोच व्हायचं का विद्यापीठाच्या अधिकृत प्रतिनिधींना अप्रोच व्हायचं.
बरोबर. बिलकुल.
या सगळ्या गोष्टी तर अत्यंत महत्त्वाच्या आहेतच सर, मात्र त्याहून अजून एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे पात्रता निकष.
करेक्ट.
जर का बाहेरच्या देशामध्ये वैद्यकीय शिक्षण घ्यायचं आहे तर साहजिकच आहे की पात्रता काय असली पाहिजे, हा महत्त्वाचा प्रश्न आहे.
सो भारतीय विद्यार्थ्यांना बारावी सायन्समध्ये ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना पन्नास टक्के, रिझर्व्ड कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना फॉर्टी पर्सेंटेज आणि हे सर्व विद्यार्थी जे आहेत हे नीट क्वालिफाईड असणं गरजेचं आहे. ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना फिफ्टीएथ पर्सेंटाईल, रिझर्व्ड कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना फॉर्टीएथ पर्सेंटाईल. शिवाय जे रिझर्व्ड कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना त्यांचं कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी आणि अदर रेलिव्हेंट डॉक्युमेंट्स देखील सादर करावे लागत असतात.
बिलकुल सर, रशियातील जे काही वैद्यकीय विद्यापीठं आहेत किंवा कॉलेजेस आहेत त्याची प्रवेश प्रक्रिया साधारण कधीपासून सुरू होते?
सो रशियाचे जे टॉपचे गव्हर्मेंट आणि बेस्ट मेडिकल कॉलेजेस जे आहेत त्यांची प्रवेश प्रक्रिया मे महिन्यापासून स्टार्ट होत असते.
बरोबर. सर, रशियामध्ये भारतीय विद्यार्थ्यांसाठी कोणत्या प्रकारची विद्यापीठं उपलब्ध आहेत आणि तिथं कशी सोय होते त्याविषयी थोडं सविस्तर सांगाल?
सो रशियामध्ये कोणत्याही प्रकारचं प्रायव्हेट सेक्टर नाही आहे. रशियामध्ये जे भारतीय विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध कॉलेजेस आहेत ते गव्हर्मेंटचे आहेत. प्रामुख्याने दोन प्रकारचे युनिव्हर्सिटीज आहेत. एक आहेत फेडरल युनिव्हर्सिटीज आणि दुसऱ्या आहेत स्टेट युनिव्हर्सिटीज.
ओके
ह्या दोन्ही ज्या युनिव्हर्सिटीज ज्या आहेत ह्या World Directory of Medical Schools listed असल्याकारणाने ह्याच्यातून मिळणारी जी डिग्री आहे ती ग्लोबलाइज्ड रेकग्नाय ग्लोबली रेकग्नाइज्ड असते.
ओके बिलकुल. सर, तुम्ही म्हणालात फेडरल आणि स्टेट विद्यापीठ या दोघांमध्ये नेमका फरक काय आहे तो थोडा सविस्तर सांगाल?
सो जे फेडरल युनिव्हर्सिटीज आहेत हे केंद्राच्या अधीन ऑटोनॉमस अशी युनिव्हर्सिटीज आहेत आणि जे स्टेट युनिव्हर्सिटीज आहेत ह्या राज्यशासित युनिव्हर्सिटीज आहेत. फेडरल युनिव्हर्सिटीज रशियामध्ये फक्त दहा आहेत आणि स्टेट युनिव्हर्सिटीज सातशेहून अधिक आहेत. त्याच्यानंतर फेडरल युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशनकरिता बारावीचा चांगला स्कोर, नीटचा चांगला स्कोर, शिवाय ते एक ॲप्टिट्यूड टेस्ट कंडक्ट करतात, त्याचा स्कोर म्हणजे मेरिट बेस्ड ॲडमिशनची प्रक्रिया इथं आहे. स्टेट युनिव्हर्सिटीमध्ये usually first come first serve बेसिसवर ॲडमिशन्स केले जातात. त्याच्यानंतर फेडरल युनिव्हर्सिटीज जे आहेत हे रशियाच्या मेट्रोपॉलिटन शहरांमध्ये असल्याकारणाने तिथं पॉप्युलेशन अधिक आहे, त्याच्यामुळं हॉस्पिटलचा इन्फ्रास्ट्रक्चर भक्कम आहे, डॉक्टर्स आणि पॅरामेडिकल टीम तिथं जास्ती ट्रेंड आहे आणि पेशंटचा फ्लो तिथं भरपूर आहे. म्हणून विद्यार्थ्यांना तिथं क्लिनिकल एक्सपोजर आणि प्रॅक्टिकल ट्रेनिंग अधिक मिळणार आहे. स्टेट युनिव्हर्सिटीजमध्ये काय होतं की ते स्मॉल टाउन्स किंवा विलेजेसमध्ये असल्या कारणाने पेशंट फ्लो तितका नसतो, त्याच्यामुळं प्रॅक्टिकल ट्रेनिंग आणि क्लिनिकल एक्सपोजरला कधीकधी थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो.
बरोबर.
फेडरल युनिव्हर्सिटीमध्ये जे टीचिंग मॉड्यूल आहे, त्या टीचर्स ज्या आहेत ह्या इंग्लिश प्रोफिशियन्सी टेस्ट देऊनच विद्यार्थ्यांना शिकवू शकतात.
बर
आणि त्याच्यामुळं जर विद्यार्थ्यांना क्लासरूम आणि लेक्चर्सनंतर जर काही डाऊट्स असतील तरी देखील ते त्यांना इझिली अवेलेबल आहेत. मात्र स्टेट युनिव्हर्सिटीमध्ये काय होतं की इंटरनॅशनल विद्यार्थ्यांबरोबर टीचर्सला रशियन विद्यार्थ्यांना देखील ट्रेन करावं लागतं.
ओके.
त्याच्यामुळं टीचर्सची ॲक्सेसिबिलिटी तेवढी नसते. रशियाच्या ज्या फेडरल युनिव्हर्सिटीज आहेत या क्यू एस रँक्ड युनिव्हर्सिटीज आहेत, म्हणजे ग्लोबल नामांकन त्यांना आहे. रशियाची कोणतीच स्टेट युनिव्हर्सिटी जी आहे ती क्यू एस रँकिंगमध्ये येत नाही.
ओके.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे भारतीय विद्यार्थी तिथं जाऊन शिकत आहेत त्यांचा F M G first attempt passing ratio जो आहे तो फेडरल युनिव्हर्सिटीचा अधिक आहे स्टेटच्या तुलनेमध्ये.
बरं. आणि सर, असं म्हणतात की रशियाच्या टॉप कॉलेजेसमध्ये किंवा विद्यापीठामध्ये जर का सीट मिळवायची असेल तर ते फार अवघड काम आहे आणि फार कमी लोकांना ती सीट मिळत असते.
Correct.
अशामध्ये आपण इकडे विचार करतो आणि तिकडे ॲडमिशन प्रोसेस ही stop झालेली असते.
Correct correct.
मग अशा वेळेला काय तुम्ही मार्गदर्शन कराल?
सी, युजली हे टॉपचे जे आणि बेस्ट युनिव्हर्सिटीज आहेत हे का टॉपचे आहेत? कारण त्यांचा अल्युमिनाय ट्रॅक रेकॉर्ड हा खूप चांगला असतो. त्यांची सिलेक्शन प्रक्रिया जी आहे ती अतिशय युनिक आणि ट्रान्सपरंट असते. म्हणजे बारावीचे चांगले गुण, नीटचा स्कोअर, ॲप्टिट्यूड टेस्टचे मार्क्स, शिवाय त्यांचे फिनान्शियल स्टेबिलिटीचे जे काही डॉक्युमेंट्स त्यांना द्यावे लागतात आणि हेल्थ रिपोर्ट्स. सो ह्या युनिव्हर्सिटीजची जी ॲडमिशन कमिटी असती त्यांना ह्या क्रायटेरियाजनुसार एक सेट डेडलाईनच्या आत हे सर्व ॲडमिशन्स कंप्लीट करायचे असतात. आणि ॲप्लिकेशन्स फक्त काही भारतामधून नसतात, तर जगभरातून यांच्याकडे ॲप्लिकेशन्स येत असतात.
हम्म. बरोबर.
म्हणून जेव्हा आपल्याला अशा विद्यापीठांमध्ये ॲडमिशन क घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्याला स्टार्ट अर्ली, म्हणजे S T A R T जर आपण बघितलं, so seek early, attempt early, apply early, त्याच्यानंतर जे टार्गेट अर्ली, रिऑर्गनाईज अर्ली आणि ट्राय अर्ली, हा एक बेसिक रूल विद्यार्थ्यांनी फॉलो करणं गरजेचं आहे.
हम्म.
बऱ्याच वेळेस काय होतं की रिझल्ट जरी आल्यानंतर पेरेंट्स आणि विद्यार्थी हे जरा वेट अँड वॉचच्या भूमिकेत असतात आणि ह्याच्यामुळं कधी कधी काय होतं की डिलेड एनरोलमेंट कधी कधी होऊ शकतं किंवा ज्या टॉप आणि बेस्ट युनिव्हर्सिटीजच्या बजेटमध्ये आपल्याला दुसऱ्या कोणत्या तर लो कॉस्ट किंवा सबस्टँडर्ड युनिव्हर्सिटीमध्ये देखील ॲडमिशन घ्यावं लागतं.
बरोबर. हम्म. बिलकुल बिलकुल. सर, खरं तर ॲडमिशन तर होऊन जाते, मात्र त्या ठिकाणी हॉस्टेलची व्यवस्था कशी आहे हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे.
करेक्ट
तर आपल्या भारतीय विद्यार्थ्यांची तिथं सोय नेमकी कशी केली जाते? प्रायव्हेट हॉस्टेलमध्ये राहावं लागतं, फ्लॅटमध्ये राहावं लागतं की रशियन गव्हर्नमेंट आपल्याला तसं सुविधा उपलब्ध करून देते?
करेक्ट. सो ज्या विद्यार्थ्यांना आम्ही रशियामध्ये रेकमेंड करत असतो, ज्या त्या सर्व युनिव्हर्सिटीजला त्यांचे गव्हर्मेंट हॉस्टेल्स आहेत. जसं की इमॅन्युअल कांत बाल्टिक फेडरल युनिव्हर्सिटीमध्ये सेपरेट मुलींचे आणि सेपरेट मुलांचे हॉस्टेल्स आहेत, जे युनिव्हर्सिटीच्या कॅम्पसमध्ये आहेत. अगदी तीन ते पाच मिनिटाच्या अंतरावर आहे मेन युनिव्हर्सिटी बिल्डिंगपासून. प्रत्येक रूममध्ये बेड्स आहेत, फर्निचर आहे, त्याच्यानंतर अटॅच्ड किचन्स आहेत, अटॅच टॉयलेट बाथरूम्स आहेत, फ्री वायफाय आहे, स्विमिंग पूलची सोय आहे, ग्रॉसरी स्टोअर, फार्मसी स्टोअर्स आणि हे सर्व जे कॅम्पस आहे हे सिक्युअर कॅम्पस आहे. बऱ्याच वेळेस असं होत असतं की स्टेट युनिव्हर्सिटीजमध्ये विद्यार्थ्यांचा इंटेक जास्त जास्ती असल्याकारणाने कदाचित हॉस्टेलची अवेलेबिलिटी नसते, म्हणून विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी ॲडमिशन घेण्याच्या अगोदर ही खात्री करून घेणं गरजेचं आहे की आपल्याला हॉस्टेल मिळणार आहे का नाही. याच्यामुळे बेसिक प्रॉब्लेम्स जे पालकांना येऊ शकतात ते म्हणजे त्यांचं जर विद्यार्थी बाहेर राहिले तर सेफ्टी सिक्युरिटीचा एक इश्यू येऊ शकतो आणि खर्च देखील वाढू शकतो.
हम्म. बिलकुल. सर, असं म्हटलं जातं की बारावी किंवा नीटमध्ये जर कमी मार्क्स मिळाले तरच तिकडे रशियाला जाता येतं आणि तिथे ऍडमिशन घेता येतं, किंवा आपल्या इंडियामधल्या कॉलेजेसमध्ये त्यांना ऍडमिशन मिळत नाही म्हणून रशियाला जाऊन ते विद्यार्थी शिक्षण घेतात.
हां हां करेक्ट.
तर त्याविषयी नेमकं काय सांगाल?
सी, हे समजून घेण्याची गरज आहे की भारताच्या टॉप गव्हर्नमेंट आणि युनिव्हर्सिटीजमध्ये जर आपल्याला जायचं असेल तर एक एक्सपेक्टेड कट ऑफ असतो आणि त्याच कट ऑफच्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळणार आहे.
हम्म.
सिमिलरली जर आपण रशियाचा विचार करत आहोत तर रशियाला पण ॲडमिशन घेण्याकरिता एलिजिबिलिटी क्रायटेरिया विद्यार्थ्यांना फुलफिल करण्याची गरज आहे आणि मगच त्यांचं ॲडमिशन रशियामध्ये होऊ शकणार आहे. हां, ही गोष्ट खरी आहे की आपल्याला तो एक्सपेक्टेड जो भारताचा कट ऑफ आहे ते मार्क्स आलेले नाही आहेत, पण आपण इकडची एलिजिबिलिटी क्रायटेरिया तर फुलफिल करत आहोत हे समजून घेण्याची गरज आहे.
हम्म.
आणि इथं ॲडमिशन मिळालेलं नाही आहे म्हणूनच आपण तिकडं जात जात आहोत, ही गोष्ट खरी आहे आणि ती ॲक्सेप्ट करून करणं देखील गरजेचं आहे.
बिलकुल.
आता बऱ्याच वेळेस काय होतं की बरेच लोक डिस्करेज देखील करत असतात, रशियाची थंडी असू देत, कल्चरल डिफरन्सेस असू देत, किंवा भारताच्या बाहेर आईवडिलांपासून इतक्या दूर कसं तुम्ही राहू शकता.
हम्म.
सो त्यांचे ते दृष्टिकोन आहेत.
बरोबर.
सो जेव्हा विद्यार्थी हा निर्णय घेतो तर त्यांनी एम बी बी एसचा कोर्स जेव्हा त्याचा स्टार्ट करत असतो त्याच्याबद्दल असणारी कमिटमेंट, डेडिकेशन आणि जो अभ्यासाच्या प्रती त्याचं म्हणजे एक डेडिकेशन जे असतं तो कोर्स कंप्लीट करून जेव्हा इकडची परीक्षा तो कंप्लीट करतो आणि भारतात त्याची सेवा द्यायला सुरू करतो, तेच त्याचं उत्तर असणार आहे असं मला वाटतं.
बिलकुल. नक्कीच नक्कीच. खरं तर बारावीचा निकाल लागल्यानंतर पालक असतील किंवा विद्यार्थी असतील नेहमीच गोंधळात असतात, आपण काय करावं, कुठल्या फील्डमध्ये आता आपण ऍडमिशन घ्यावी, कुठल्या कॉलेजमध्ये जावं, अशा गोंधळलेल्या पालकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी तुम्ही काय सांगाल?
हं. बरोबर. सी, युजली काय होत असतं की प्रत्येक पालकाला आणि विद्यार्थ्यांना माहीत असतं की ह्या कॉम्पिटेटिव्ह क्षेत्रात आपण कुठं स्टँड होत असतो आणि जेव्हा एक्सपेक्टेड कट ऑफच्यापेक्षा कमी जेव्हा मार्क्स येत असतात तेव्हा एक नकळत रिजेक्शन आलेलं असतं, एक नकळत फेल्युअर आपल्याला ॲक्सेप्ट करावा लागत असतो. आणि जेव्हा रशियासारखी जेव्हा संधी आपल्यासमोर येते तेव्हा विद्यार्थ्यांना आणि पालकांना एक कॉन्फिडन्स येतो की एक सेल्फ रिस्पेक्ट त्यांचा वाढत असतो की आता सर्व ज्या गोष्टी आहेत त्या आम्हाला डिसाईड कराव्या लागणार आहेत.
बिलकुल
आणि त्याच्यामुळं युजली काय होत असतं की ते स्वतःसाठी एक सेफ आणि सक्सेसफुल पाथवे निवडतात, कारण त्यांना आता कुठल्याही प्रकारचं रिजेक्शन नको असतं, कुठल्याही प्रकारचं फेल्युअर नको असतं.
बिलकुल
म्हणून हे फार महत्त्वाचं आहे की एक चांगलं विद्यापीठ जिथं डिसिप्लिनला जास्ती प्राधान्य आहे आणि जिथं लर्निंगला प्रायोरिटी आहे ते सिलेक्ट करणं.
बिलकुल. रशियामधले जे काही वैद्यकीय विद्यापीठ आहेत सर, त्या ठिकाणची प्रवेश प्रक्रिया कशी असते नेमकी?
सी, एलिजिबिलिटी क्रायटेरिया फुलफिल केल्यानंतर जो अर्ज आहे ती अर्ज भरण्यासाठी आमची ए के सीची टीम तुम्हाला असिस्ट करू शकते. आणि एकदा हा अर्ज विद्यापीठाला पाठवल्यानंतर त्याची स्क्रुटिनी होती, व्हेरिफिकेशन जर करेक्ट असलं, पॉझिटिव्ह असलं तर सीट विद्यापीठ ग्रांट करू शकते.
खरं तर एफ एम जी ही खूप कठीण परीक्षा आहे आणि तुम्ही खूप छान मार्गदर्शन विद्यार्थ्यांना करत आहातच ऑलरेडी, आणि तुमच्या विद्यार्थ्यांचे देखील काही अभिप्राय आहेत किंवा अनुभव आहेत जे त्यांना आमच्यासोबत शेअर करायचे आहेत, सगळ्या आपल्या प्रेक्षकांसोबत शेअर करायचे आहेत, तर तुमचे विद्यार्थी नेमके काय म्हणतायत आपण ऐकूया.
येस, नक्की.
I just cleared F M G E with uh, one eighty-eight marks. I would say it was the best decision. Uh, it was totally worth it because uh, after coming to Russia and learning there, I learned that uh, Russia suited my system of learning even more. Also, I would like to thank uh, Amit Kamle sir. He made sure that uh, we started preparing from our last year. A K E C has been there since the beginning. They always helped uh, with our teachers. They told them how to teach us, how to prepare us for Indian exams. They also uh, helped our uh, preparations to be on time. They helped us with using um, books that were very useful for us today, especially for preparing for F M G. I am uh,
तर सर, रशियन वैद्यकीय शिक्षण घेण्यासाठी रशियामध्ये फी स्ट्रक्चर नेमकं कसं असतं, खर्च किती येतो एकूणच?
सो प्रत्येक अकॅडमिक इयर हे दोन सेमिस्टरमध्ये डिवाईड झालेलं असतं आणि एका टॉप आणि बेस्ट विद्यापीठामध्ये जर आपल्याला ॲडमिशन घ्यायचं असेल तर अंदाजे खर्च जो आहे हा दीड लाखापासून अडीच लाख पर सेमिस्टर असा खर्च युजली येऊ शकतो.
बिलकुल बिलकुल. आणि सर, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रशियन वैद्यकीय विद्यापीठांमध्ये अभ्यासक्रमासाठी अंदाजे जो खर्च आहे तो तर तुम्ही सांगितलेलाच आहे, मात्र ओव्हरऑल तिथं हॉस्टेलची व्यवस्था असेल किंवा तिथं बाकीचा खर्च असेल, खाण्यापिण्याचा खर्च असेल, तर तो एकूण कसा अ, असतो?
हो. हां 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 सो ह्या खर्चामध्ये हॉस्टेलचा देखील समावेश आहे. अ, शिवाय अ, विद्यार्थ्यांना त्यांच्या वैयक्तिक खर्चासाठी अंदाजे दरमहा अ, सात ते आठ हजार रुपये, म्हणजे त्याच्यात त्यांचं अ, जेवण इन्क्लुडेड असेल, इंटरनल ट्रान्सपोर्टेशन असू देत किंवा काही मोबाईल रिचार्जेस असू देत, अ, म- हे देखील अ, विद्यार्थ्यांना अवेलेबल आहे.
हम्म. बिलकुल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर, जर आपला विद्यार्थी, भारतीय विद्यार्थी रशियामध्ये जातो, एकटा जातो, कोणी त्याच्या मागे पुढे नसतं, कोणी नातेवाईक नसतात, आई वडील नसतात, अशा वेळेला जर तो त्या ठिकाणी आजारी पडला तर त्याचं टेक केअर कसं केलं जातं आणि कशा पद्धतीने त्याला अ, सगळ्या सुखसुविधा उपलब्ध करून दिल्या जातात?
हं, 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 हं. करेक्ट. हं. नाही, सगळ्यात अ, पहिलं तर आमचे विद्यार्थी एकटे जात नाहीत, मी स्वतः त्यांच्यासोबत जात असतो.
ओके.
सो रशियापर्यंत ते माझ्यासोबतच असतात. सो त्याच्यात काही काळजी करण्याचं कारण नाही आहे. आणि अ, राहिला प्रश्न अ, जर विद्यार्थी आजारी पडला तर प्रत्येक विद्यार्थ्यांना मेडिकल इन्शुरन्स असतो आणि त्याच्यामुळं आजारी देखील पडला तरी तिथं त्यांना ट्रीटमेंट मिळू शकते, म्हणून काळजी करण्यासारखं काही कारण नाही.
हम्म. बिलकुल. अगदी बरोबर. आणि अ, दुसऱ्या बाजूने जर विचार केला, जर का भारतामध्ये त्याच्या घरी एखादी आपत्कालीन स्थिती निर्माण झाली की आता या क्षणाला आपला मुलगा किंवा मुलगी आपल्याजवळ असणं फार गरजेचं आहे, असं जर काही झालं तर मग कशी त्याची सोय केली जाते, परत त्याला भारतामध्ये कसं आणलं जातं?
हम्म. हो, येस, करेक्ट. इमर्जन्सीला. करेक्ट. सो जेव्हा अशी काही इमर्जन्सी असते तर प्रत्येक विद्यापीठाला त्यांचं इंटरनॅशनल ऑफिस असतं. सो विद्यार्थी अ, अ, आमच्या ऑफिसच्या संपर्कात अ, येऊ शकतं आणि त्यांची जी काही प्रोसिजर आहे त्यांना अ, इकडं आणण्याची, ती देखील अगदी व्यवस्थित पद्धतीने अ, करता येईल. सो काही काळजी करण्याचं कारण नाही
अच्छा. आणि जे प्रोफेसर तिथे शिकवत असतात त्या विद्यापीठामध्ये, त्यांच्यासोबत तुमचं कसं बॉन्डिंग असतं किंवा कशा पद्धतीने तुम्ही त्यांच्याशी इंटरॅक्ट होतात तुमच्या विद्यार्थ्यांचं टेक केअर करण्यासाठी?
आहे. ऑफकोर्स, जसं मी सांगितलं की युनिव्हर्सिटीचा टीचिंग स्टाफ हा फार महत्त्वाचा रोल प्ले करत असतो, अ, कारण ते त्यांचे तिकडचे मेंटर्स असतात आणि टीचर्स देखील असतात.
बरोबर.
सो त्यांची ॲक्सेसिबिलिटी खूप अ, महत्त्वाची आहे, कारण विद्यार्थ्यांना जरुरी नाही की सगळ्या गोष्टी क्लासरूममध्येच अ, अ, कळतील.
हम्म, हम्म.
सो त्याच्यामुळं अ, बऱ्याच वेळेस जर काय ॲडिशनल हेल्प विद्यार्थ्यांना लागत असेल तर ते नक्कीच अ, ते करण्यासाठी तत्पर असतात आणि अ, इंडियन विद्यार्थी त्यांना खूप पसंत आहेत, अ, कारण अ, ते लेट येत नाहीत क्लासेसला, लेक्चर्सला रेग्युलर असतात.
हम्म. अच्छा. <laughs> पंक्च्युअल. हम्म.
सो बाकीच्या कंट्रीजच्या तुलनेमध्ये डेफिनेटली भारताच्या विद्यार्थ्यांना अधिक प्रेफरन्स नक्कीच आहे.
नक्कीच, बिलकुल सर. आणि खूप छान उत्तम अशी चर्चा आज आपली झालेली आहे. अतिशय महत्त्वाच्या विषयावर तुम्ही खूप छान मार्गदर्शन आमच्या प्रेक्षकांना केलेलं आहे. सर, तुम्ही वेळेत वेळ काढून इथं आलात आणि आमच्या प्रेक्षकांना जे काही मार्गदर्शन केले त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
Thank you for inviting.
आणि यासोबतच महाराष्ट्र कॉलिंगमध्ये वेळ झाली इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेच जाऊ नका, पाहत रहा Saam TV.